ओकेशनला म्हणजे थर्टी फर्स्टला एवढा चांगला विजय मिळाला. ज्या बैलाचं शर्यत, बैलगाडा शर्यत ज्या बैलाच्या नावाने ओळखली जाते, बकासूर, आज आपल्या महाराष्ट्रात त्याचं नाव आहे आणि आज शंकरने त्याचा पराभव केला. आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, पूर्ण भालगावासाठी अभिमानाची गोष्ट आहे, आमच्या सगळ्या शंकर ग्रुपसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आज आपल्या बैलाने अशा बैलाचा पराभव करून आपल्याला विजय मिळवून दिला.
ना कुठं एक दोन जणांच्या म्हणजे चर्चेत होत्या गोष्टी त्या की त्यांच्या जो राजा बैल आहे, अ, सुलतानच्या आपल्या शंकरच्या विरोधात गाडी होती राजा आणि बकासूर, तर या बैलांच्या डोक्यावर डगरा फेकली गेली. तर कधी तुम्ही म्हणजे तुम्ही बघितली का, म्हणजे असे कोणी तुमच्या इथं असं निदर्शनात आली का?
अपयशाला कारणं असतात, प्रत्येक गोष्टीच्या पराभवाला कारणं असतात. तोच विजय झाला असता तर त्या गोष्टी नसत्या.
मित्रांनो, मी आलेलो आहे आता भालगावचा शंकर. आज बघितली असेल तुम्ही, उल्लेखनीय कामगिरी करून आज बैलांनी एक नवीन रेकॉर्ड बनवलेला आहे आणि आता बैल आला आहे घरी. तर तेच आता दावणीवर मी पोचले आणि बघूया थोडीशी आता बाईट करू दादांशी. दादा आता येतातच, आल्यावर लगेच आपण बोलू त्यांच्याशी. तर मित्रांनो, दादा आलेले आहेत. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव सत्यवान राणे.
दादा, आज बघितले आम्ही शेलू पाटी गाजवली तुमच्या शंकरनी आणि विशेष म्हणजे थर्टी फर्स्ट शेलू पाटीमध्ये चर्चा होती बकासूर येणार आहे आणि बकासूर आला सुद्धा. आणि कशी जमली तुमची शर्यत?
त्यांनी नाव दिलेलं होतं, आम्ही त्यांच्यावरती नाव फिरवलं, कारण का मागच्या वर्षी पण आमची त्यांच्याशी शर्यत झाली होती, त्यावेळेला शंकर हारला होता. मग आता आम्ही यावर्षी ट्राय केली आणि नक्की विजय आम्हाला मिळाला.
आणि मागच्या वर्षी म्हणजे तुम्हाला टाकलेलं होतं का ते
सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला उसाटणा पाटी शर्यत झाली होती आमची.
ओसाटणा पाटीमध्ये?
त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं.
त्यावेळेला कोण होतं त्यांचा पैऱ्यामध्ये?
सेम जोडी होती.
त्या हीच गाडी होती का?
हो, फक्त आम्हाला बादशाल्याचा
बादशाह.
बादशाह होता, त्यामुळे काही कारण आमची गाडी इकडे तिकडे झाली.
आणि दादा, आज याच्या पैऱ्यामध्ये कोण होता?
आज याच्या पहिल्यामध्ये पक्ष होता, नाशिकचा पक्ष होता.
आणि तो आज पहिल्यांदाच याच्यासोबत होता का, याच्या आधी पण होता?
नाही, याच्या आधी आम्ही तीन तीन अड्ड्यामध्ये हीच जोडी पळते आमची, पक्ष आणि शंकर.
आणि तिन्ही अड्ड्यामध्ये गुलाला गुलाला झाल्यात.
हो, तिन्ही अड्ड्यामध्ये बोलायला होते.
काय सांगाल दादा, आज बैलांनी इतकी मोठी कामगिरी केलेली आहे. आज महाराष्ट्राचा नंबर वन बैल बकासूर आणि न तोच आता चर्चेत आलेला राजा आपला सोनू बकुतराव यांचा, आणि या जोडीचा आज पराभव केला आहे भालगावचा शंकर यांनी.
एवढं सांग. हो, आज
तर तुम्ही काय सांगाल याविषयी?
काय एकच वाक्य बोलून याविषयी, आज शेलूच्या पुण्यनगरीत शंकर आणि बकासुराचा वध केला. शंकर हा एक देवाचं रूप आहे आणि झालं शेलूच्या या पुण्यनगरीत आज आमचा विजय अतिउल्हासित, खूप आम्हाला आनंद झाला या विजयाने. हा शर्यत मैत्रीपूर्ण झाली नक्कीच, हारजीत चालू असते, त्याला काय हरकत नाही. पण आज आम्हाला या म्हणजे एक या ओकेशनला म्हणजे थर्टी फर्स्टला एवढा चांगला विजय मिळाला, ज्या बैलाचं शर्यत बैलगाडा शर्यत ज्या बैलाच्या नावाने ओळखली जाते बकासूर, आज आपल्या महाराष्ट्रात त्याचं नाव आहे आणि आज शंकरने त्याचा पराभव केला. आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, पूर्ण भालगावासाठी अभिमानाची गोष्ट आहे, आमच्या सगळ्या शंकर ग्रुपसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आज आपल्या बैलाने अशा बैलाचा पराभव करून आपल्याला विजय मिळवून दिला.
आणि दादा विशेष आज शेलू पाटी पण खूप चांगली होती, पण अ, कुठं ना कुठं एक दोन जणांच्या म्हणजे चर्चेत होत्या गोष्टी त्या की त्यांच्या जो राजा बैल आहे, अ, सुलतानच्या आपल्या शंकरच्या विरोधात गाडी होती राजा आणि बकासूर, तर या बैलांच्या अ, डोक्यावर डगरा फेकली गेली.
हो, खूप छान नियोजन आहे.
तर कधी तुम्ही म्हणजे तुम्ही बघितली का, म्हणजे असे कोणी तुमच्या इथं असं निदर्शनात आली का?
अपयशाला कारणं असतात, प्रत्येक गोष्टीच्या पराभवाला कारणं असतात. तोच विजय झाला असता तर त्या गोष्टी नसत्या. काय असेल पब्लिकमध्ये, आता आपण आपल्या गाडीकडे लक्ष असतो काय झालं असेल. आज मुंबईचे पब्लिकमध्ये गाड्या पळणार, एवढ्या पब्लिकमध्ये आज आज आमची गाडी आली असती तर आम्ही पण काहीतरी घेऊन असतो. शंकरला पायाला मारलं, हाताला मारलं, आज विजय म्हणून त्या गोष्टी टाळल्या जातात असं.
बरोबर आहे. तर दादा कसं राहतील तुमचा संबंध आता याच्या पुढे सुद्धा?
नाही, संबंध मैत्रीपूर्ण आहेत. सोनू पोपटराव यांच्याशी आमचे मैत्रीपूर्ण, आमच्या गजानन दादांचे आधीपासून आमच्या त्यांच्याशी शर्यती होतात आणि मैत्री मैत्रीपूर्ण. आम्ही शर्यत करतानाच एकमेकाला बोलतो का शर्यत होणार, पण उद्या पहिल्याला तुमचा बैल लागला तरी आम्ही देणार, आमचा तुम्हाला लागला तरी देणार. शर्यत आपल्याला पुढे सतत करायची आहेत, काही एकच शर्यत नाही करायची. शर्यत क्षेत्रात वीस पंचवीस वर्ष आमचे गजानन दादा पण आहेत, आम्ही पण आहेत, पूर्ण फॅमिली आमची शर्यत क्षेत्रात आहे. त्यामुळे वादाचा काय विषय नाही. विजय हा जीत चालू गुलाल एक आणि या आणि टॉपची जोडी येते नक्कीच.
फक्त हा गुलाल एक बस
जिंकल्यानंतर आम्हाला पण आनंद होईल होईल नक्कीच नक्कीच.
आ- आनंद होय झाला तुम्हाला. हो बरोबर आहे. कारण आज त्यांची सुद्धा शर्यत झाली असती तर कदाचित माझ्या चॅनलवर तो सुद्धा व्हिडिओ आला असता.
हो
पण कुठं ना कुठं आज शंकरला मी प्रत्येक अड्ड्यामध्ये दादा बघतो, तुमचा बाबा असतात बसलेलं.
हो
आणि मागच्या एक उसडण्या अड्ड्यामध्ये तुमच्या बाबाला मी म्हटलं सुद्धा होतो की बाबा शंकर तुमचा नक्कीच या वर्षी काय ना काय एक नवीन असा उल्लेखनीय काम करून दाखवणार आहे आणि तो आज त्याच्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळाला.
हो महादेवाचं नाव आहे दुसरं शंकर आणि महादेवासारखे तो काम करतो आमच्यासाठी. आमच्या मागे तो देवासारखाच उभा आहे. आम्हाला ज्या शर्यती पॉसिबल नव्हत्या त्या सगळ्या शर्यती आज आम्हाला शंकरने जिंकून दिल्यात. आणि या वयामध्ये ॲक्च्युली शंकर हा एजड बैल आहे, म्हणजे असं काय दोन दात चार दात असं नाही. बारा वर्ष आमच्या घरी आहे आणि याच भेटात बारा वर्ष आहे तो.
तर दादा बरोबर बोललो तुम्ही. तर आता येऊया आपण शंकरच्या अ, मागच्या इतिहासाकडे. तर दादा शंकर तुमच्या आयुष्यामध्ये कधी आले?
शंकर खूप ब बंदीच्या पण तीन चार वर्ष आधी, अप्रॉक्स दोन हजार बाराच्या आसपास, बारा तेरामध्ये आम्ही शंकरची खरेदी केलेली आहे. आता दोन दात वासरू होता त्यावेळेचा आमचा पब्लिकवर पळणारा सुलतान होता, त्याला आतून बैल पाहिजे होता आणि हा स्पीडने पळायचा. आम्ही तिकडे जाऊन व्हिडिओ म्हणजे बैलाला प्रत्यक्ष पळताना बघितला आणि त्यावेळी अडीच पावणे तीन लाखाला, त्यावेळेला दोन हजार बारा तेराला अडीच पावणे तीन लाखाला हा बैल आणलेला आहे.
आणि कुठून घेतलेला दादा हा बैल तो?
कराडमधून घेतला.
कराडमधून. आणि प्रामुख्याने म्हणजे तुम्हाला जो तुम्ही डायरेक्ट विक्री करूनच घेतला, असा करारावर नाही घेतला ना?
नाही, त्यावेळेला विक्री करूनच घेतला होता बैल. आधात वासरू म्हणजे दोन दात होता बैल. पण सुरुवातीला जो आमचा बैल होता तो जरा जास्त स्पीडने होता. तेव्हा एवढा शंकर आता दोन दात असल्यामुळे एवढा स्पीड नव्हता, म्हणून काही वर्ष त्याला आम्ही थोडा आमच्याकडून पण डावलला गेला. पण आता मागच्या तीन वर्षापासून शंकरने जी कामगिरी केली आहे ती उल्लेखनीय कामगिरी आहे. म्हणजे आम्हाला पण म्हणजे शॉकिंग आहे सगळं. म्हणजे आफ्टर लॉकडाऊन आफ्टर लॉकडाऊन आम्हाला असं वाटलं चला दोन नंबरच्या तीन नंबरच्या शर्यती आपण करू शंकरच्या जोडीने.
म्हणजे एक्सपेक्टेशन नव्हतं इतक्या त्याला
पण शंकरने स्वतःशी संघर्ष करून हे सिद्ध केलं का नाही मी पुढच्या याचा बैल आहे, आणि त्यांनी पुढची धाव घेतली. आणि आज आज हे त्यांनी जे स्थान प्राप्त केलंय महाराष्ट्रातल्या नंबर वनच्या बैलाला हरवून, हे त्याची मेहनत आहे, शंकरची मेहनत.
ना. कुठ कुठं ना कुठं आज संपूर्ण महाराष्ट्रभर शंकरची चर्चा सुद्धा आहे, होणारच, कारण टॉपची गाडी मारणं हे खूप अ, अवघड काम असतं.
हो, होणारच, नक्की होणार.
आणि तो आणि दादा जेव्हा निकाल पेंडिंगला होता त्यावेळेला मनामध्ये काय सिच्युएशन होती तुमच्या?
निकाल जरी पेंडिंगला असला तरी गाडी आमची स्वतःवर पण लोक होती आणि आम्हाला सगळ्यांनी समजलं का स्वतः आपणच घेतलेला आहे, त्यामुळे शंभर टक्के निकाल आपला आहे. पण पेंडिंगला डिसिजन होता, तिथे पण पाहिलं गेलं, सगळ्यांनी व्हिडिओ बघून डिसिजन दिलेला आहे, त्यामुळे त्याचं काय हरकतच नाही. बैला गाडी आधीपासूनच पुढेच होती.
आणि दादा निकाल देताना स्वतः आम्ही बघितलं आवीदादा पवार हे स्वतः स्व- स्वतः गेलेलं आणि कुठं ना कुठं आपली मुंबईची कमिटी चांगली काय काय नाही काय चांगली कामगिरी.
हो हो नाही नाही सोनू पोपटराव हे सुद्धा होते, त्यांनी पण सरळ सांगितलं.
हां.
असे ऑनेस्ट लोक खूप कमी आहेत आणि ऑनेस्टली सांगितलं उजवी बाजू लागलेली आहे, त्यामुळे त्यांनीही कुठे, आणि तो मनाचा मोठेपणा पण लागतो शर्यती करताना, जे आहे ते सत्य पचवायला लागतं. आणि आम्हाला उलट त्यांचा पण अभिमान वाटतो का त्यांनी असं स्पष्ट डिसिजन दिला का बा नाही उजवी लागलेली आहे. व त्यांचे पण आभार आहेत, कारण का ते पण असं बोलणं पण एक मालकाकडे तो जिगरा लागतो बाबा नाही हार माझी आहे तर आहे, हे हे बोलणं पण जिगरा लागतो. आणि ते नक्कीच त्यांनी स्पष्ट बोलले साहेब. आणि त्यांच्याशी आमचे खूप आधीपासून चांगले संबंध आहे. शर्यती आमच्या आता पण होतात, पुढे पण मैत्रीपूर्ण शर्यती सगळ्या असतात, कारण का आपल्याला हा शर्यत क्षेत्र पुढे चालवत राहायचं, वाद घालून शर्यती थांबवायच्या नाही.
आणि दादा आपली मुंबईची जी पब्लिक आहे फाटीमध्ये राहतो, कारण आज घाटावरची लोकं आलेली त्याही पण बघितली, कुठं ना कुठं आपल्या बिंजोरचा कुठं ना कुठं एक नाव खराब होतं याच्यामुळं, तर त्या पब्लिकसाठी काय सांगाल जेणेकरता पाठीमध्ये कोणी नाही आला पाहिजे?
तुम्हाला खरं सांगायचं तर आपल्या मुंबईमध्ये जेवढी पब्लिक शर्यती बघायला येते, या पब्लिकला हँडल करणं हे कमिटीसाठी सुद्धा चॅलेंजिंग असतं.
ते कमिटीचे पण लोक खूप प्रयत्न करत होते, पण मुंबईमध्ये तुम्ही आतापर्यंत बघता शर्यती अशाच होणार. तुमच्या बिंजोडच्या शर्यतीत तुमच्या बैलाला पब्लिक कापूनच पळावं लागेल, आलं लक्षात आहे का? म्हणून तर मुंबईचे बिंजोड येते.
म्हणजे ह्यो एक फॅक्ट आहे की
नाही, फॅक्ट आहे. तुम्ही आजही नाही पुढेही पण बघा, तुम तुम्हाला बैल तुमच्या बैलाला मुंबईमध्ये पब्लिक कापूनच पळावं लागेल आणि तोच मुंबईचा किंग होणार जो पब्लिकला कापून पळणार.
आणि कुठं ना कुठं कमिटी पण याच्यावर बंधन घालण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्याकडनं पण शक्य जास्त करून हो- होण्याचं या नाही
कमिटी ट्राय करते, शंभर टक्के कमिटीचे लोक तिथे प्रयत्न करत होते, पण एवढ्या मोठ्या मॉपला, एवढ्या मोठ्या पब्लिकला हँडल करणं हे नाहीच. आणि तुम्ही ह्या शर्यतीत काय बघता, जेवढ्या मुंबईत बिंजोडच्या शर्यती होतात खाली तुम्हाला पब्लिक दिसणारच. बाबा ह्याच अड्ड्यात होते अशी नाही, प्रत्येक अड्ड्यात तुम्हाला खाली पब्लिक असते आणि बैलाला पब्लिकमधूनच पळावं लागतं, नाही तर मुंबई आणि घाटावर फरक काय मग असं.
दिसणारच. असतेच.
म्हणून तर मुंबईची बैलं वेगळी आहेत आणि घाटावरचं जरी किती घाटावर किंग असेल तेव्हा तो पब्लिक कापून पळेल तेव्हा तो मुंबईला किंग होईल. आणि आपली बैल पब्लिक किती असू द्या चिरत निघणार.
चालेल दादा, जाता आता अजून एक शेवटचा प्रश्न असेल, आता शंकरचा पुढचं भविष्य काय असेल तुमच्याकडे?
आता शंकरने आमच्या सगळ्या अपेक्षा आज बघा, शंकरने एवढी मोठी गाडी आम्हाला जिंकून दिली आज थर्टी फर्स्टच्या दिवशी. खरंच आम्हाला नवीन नवीन वर्ष साजरा करायला एक आनंदाचा क्षण दिला. तर शंकरने आमच्या खूप अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. अजून त्याने असंच अजून पुढे पळत राहावं, हा गाजवावं.
दोन हजार चोवीस पण त्यांनी गाजवावं.
आणि गाजवला आता चोवीस चोवीस जसं तेवीस गाजवलंय तसं तो गाजवणार, आता असं काहीच नाही. पण एक आहे, शंकरला आम्ही लिमिटेड टाइममध्ये हाकलतो. म्हणजे असं तुम्ही तीन दिवसानंतर चार दिवसानंतर बैल एक स्पेसिफिक टाइम देतो. आज चौदा दिवसानंतर बैल पळाला, याच्या आधी वीस दिवसानंतर पळाला, याच्या आधी सव्वीस दिवसानंतर, कारण का बैलाच्या हिशोबाने आणि त्याचा पळ आहे, पिकअप आहे. आज जेव्हा आम्ही त्याला शर्यतीत नेला तेव्हा जो तो डिरकाळ्या फोडत होता त्याच्याने आम्ही समजलो का आज आमचा विजय
होय. आणि दादा, शंकर हा तुमच्या दावणीला नेहमी दिसणार का आम्हाला?
शंभर टक्के. हा लाईफभर तुम्ही कधी पण या, शंकर तुम्हाला याच दावणीला इथेच दिसेल. असं शंकर आमच्या आठवणीतला म्हणजे अशा गोष्टी त्यांनी आम्हाला मिळवून दिल्यात. का महाराष्ट्रात शंकर बैलाने आमच्या गावाचं, आमच्या शंकर ग्रुपचं सगळ्यांचं नाव कमवून दिलंय. त्यामुळे तो आमच्या दावणीशिवाय दुसऱ्या कुठे दिसणार नाही तुम्हाला. असं
चालेल. आणि दादा, जाता आता अजून शेवटचा एक लास्ट प्रश्न असेल माझा, मोहिल शेठ आणि सोनू पोपटराव यांच्यासाठी काय म्हणाल तुम्ही?
मोहिल शेठ आणि सोनू पोपटराव हे सुद्धा प्रसिद्ध गाडा मालक आहेत, ते सुद्धा शर्यती करणार, आलं लक्षात आहे का? आणि त्यांच्याविषयी काय म्हणणार, ते एक गाडा मालक आहेत, चांगले गाडा मालक आहेत, चांगले गाडा कोऑपरेटिव्ह आहेत, सगळ्या गोष्टी करणार आहेत. त्यामुळे काय नाही, शर्यती मैत्रीपूर्ण होती, आपापसातले प्रेमाचे संबंध तसेच राहतील. त्यामुळे सोनू शेठ आमचे तर चांगले संबंध आहेत.
चालेल दादा, तुम्हाला आजच्या या गुलालासाठी अभिनंदन.
धन्यवाद.